गणेशोत्सवासाठी खुश खबर किड्स जेंट्स लेडीज सह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात रेडीमेड शर्ट्स पॅन्ट टी शर्ट नायकी जारा या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट लॉगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटी मध्ये उपलब्ध जॉकी युएस पोलो या ब्रँड चे ओरिजिनल अंडर गार्मेंट्स किड्स जेंट्स वेअर मध्ये बाबा सूट जीन्स पॅन्ट टी शर्ट शर्ट्स कुर्ती कोट शॉर्टर लॉंगर ट्रॅक पॅन्ट नाईट सूट बॉटसेट किड्स वेअर मध्ये फ्रॉक मिडी शरारा शर्ट्स स्कर्ट जीन्स टी शर्ट्स शर्ट्स नाईट सूट कॉट सेट वेअर मध्ये शरारा मिडीज जीन्स टॉप टॉप टी शर्ट्स सलवार कुर्ता ड्रेस मटेरियल ड्रेस सूट आणि इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी मोची बाटा रिबॉक एच आर एक्स वुडलँड रेड चिप रेड टेप आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज लेन्स कार्ड कंपनीचे जेंट्स गॉगल की किमतीत उपलब्ध दी ब्रँड स्टोर तेली आडी, कला फोटो स्टुडिओ समोर कणकवली मोबाईल एट सेव्हन सिक्स सिक्स एट सेव्हन नाईन वन फोर सिक्स आणि नाईन थ्री झिरो नाईन थ्री सिक्स नाईन थ्री सेवन टू आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या हे दुर्दैवी परवा ठरवलं की आपण राजपट किल्ल्यावर आम्ही घेतलं चर्चा करतो त्या बांधवांचं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे त्याच्यात काय मिलावट त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबरची ब्रॉन्झ नसून त्याच्यामुळे काय असं म्हणजे शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते, ते खरं का कसं आहे दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पूर्वेकडे पडायला पाहिजे पडलं तर ते पश्चिमेकच कसं कस पडलं म्हणजे ह्या आता शंका आहेत याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण येत ना त्यामधले आहे हे सोडले नाही पाहिजे आपण माझं तर सरळ म्हणणं आहे काय तर केलं पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडला पाहिजे पाच दिवसमध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्याच ग्राही धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करून ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता फेताबी असल्या कानामध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय का कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येतं आहे जाणून बुजून असं शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही तो कायम जेलमध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला दोघंही विरोधी पे ना सत्ताधारी महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असं तुम्ही ते शाने तुम्ही एकमेकांवर कल्पे करताय आरडाओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम आता सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राडाने राजकारण याच्याबद्दल म्हणजे तुम्ही काही पण कार्यकर्त्यांना सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीत तर राडाने आता हे ला सगळं गणित त्याच्यावरती काय प्रतिक्रिया तुमची आम्ही जनतेचं दैनंदिन जीवनातलं आडी अडचणी जाणणारे लोक त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाहीत म्हणून आम्ही सांगताना सांगितलं इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत नाराज करण्याच्या नाही ना कोणच्या नाही ना कोणच्या नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल त्यांचं जे ते फक्त पुढच्या मिळवण्यासाठी मग त्यात पुणे असो मग ती कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्यासाठी करायचा आहे यांना दुःखच नाही यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर राड राडे केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडं लावून धरलं असतं कारण इथं स्मारकसुद्धा सुद्धा आता उभं राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु तर टिकाव शब्द असतील त्यांचे मला या जागेवर तर राजकारण करायचं आंबेडकर आहे काय नेमकी चर्चा झाली आपण एकत्रित नाही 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 इथं चर्चा होईल ते संदर्भ इथं नको जोडायला मला हे बघा या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावल्या इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना तो काही विषय पण नाही ते माणूस आहे मी माणूस आहे आम्हाला दोघांना दुःख झालं राज्याला देशाला झालं सगळे येत आहे पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणत आहेत आत्ताचा जो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय की वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचाच हेतू राजकीय राज म्हणजे पुढाऱ्यांचा होता काय था। शोध होईल मला परत तिथंच येतो हे विषय मला याच्यात फक्त राजकारण नाही का राज। सोशल मीडियावर असं विचारलं जाते ते विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारी लोक इथे येतात आले असते पण आठ महिन्यापूर्वी आल्या म्हणून काय झालं म्हणा कोणी आला तरी सत्ताधारी आयला विरोधक आला आला म्हणून काय झालं इथं झोपत होते काय झाला मग मग असं का असं नसतं घटना झाली माणूस इथे येणार आहे सत्ताधारी पण येणारे विरोधक पण येणारे गोरगरीब पण येणारे शेतकरी येणारे इथले सगळे येणार आहेत मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला आणि मग तर आम्हालाही प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मग त्याचा काय दोष जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही जिथं सापडला कोडीत नाही मग इथं आमच्या भावना दोघा आमचं पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बंद करा आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का ती कॉन्ट्रॅक्टर कुठे त्याने दर्जेदार काम केलं इत का इतक्या के थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला काय आमचं जेलमध्ये टाकायचं बाकीचे चिखल बे करून तुमचं नाटक कर, राजकारणासाठी कर, ना, करायचे नाही छत्रपतीचा वापर करून की महाविकास आघाडी असून येते महा, महा ते नीट राहत नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागा लागणार तुम्हाला वाटत असं आता मजेत चाललंय तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू अशा कळती ना दोघांना पण तुम्हाला वाटत असेल आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो बोलत आमचा आमचं पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बंदकार आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे का काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का ते कॉन्ट्रॅक्टर कुठे त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या के थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला कायमचं जेलमध्ये टाकायचं बाकीचे चिखल करून तुम्ही नाटक कर, राजकारणासाठी कर, ना, करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते महा नीट नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागा लागणार तुम्हाला वाटत असेल आता मजेत चाललंय तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू अशा कळती ना दोघांना पण तुम्हाला वाटत असं आम्ही दोघं जण आंदोलन करून जिरू हे विषयी जिरत नसतो आम्ही आहेत शिल्लक महाराष्ट्रातली देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर सगळ्यांच्या ना विरोधात आता तुम्ही तिसरी आघाडी उभारणार का नाही नाही बोलणारच राजांच्या बांधकाम मंत्र्यांच्या स्वीय सहायकाचा मित्र आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेल कायमचा साडला पाहिजे एवढं जण त्याला माहीत त्याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र फेत्रावरित राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील समज मत नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम सडलेला पाहिजे चल धन्यवाद दादा छत्रपती शिवाजी महाराज